आणि त्याच्याकडे निगेटिव्हली आपल्याकडे पाहिलं जातं पांढरे डाग असलेल्या व्यक्तींकडे. खरं तर त्रास ह्या आजारात काहीच नसतो, परंतु त्रास नसला तरी सामाजिक त्रास एवढा असतो आणि जो तो मानसिक त्रास की प्रत्येकजण विचारतो, हे तुला काय झालं, कशाने झालं आणि मग तू काय ट्रीटमेंट घेते, काही करते की नाही, किंवा भविष्यात हिचं कसं व्हायचं, लग्न होईल का, असे अनेक अनेक प्रश्न.
मानसिक त्रास, सामाजिक त्रास. बरोबर.
आणि ते मलाच का, हा एक त्यातला शेवटचा लास्ट हे असतो, मलाच का, हाही प्रश्न त्याच्यात निर्माण होतो.
बरोबर.
तर त्याला सगळं देऊन झालं होतं, म्हणजे ॲलोपॅथीतली जी काही उपचार पद्धती ते सगळं वापरून झालं होतं आणि कशालाच ते दाद दिलं नव्हतं, कशालाच, कुठल्याच गोष्टीला ॲलोपॅथिक औषधांना त्यांनी दाद दिली आणि तसंच होतं. आणि ते त्याचे पॅरेंट्स होपलेस झाले होते. हे ते दोघं खूप, त्याचे आईवडील जे आले त्याला घेऊन ते खूप निराश झाले ते, पण तुमचं नाव कळालं म्हणून आलोय. doctor पहिला त्यांचा प्रश्न होता, बरं होत असेल तरच सांगा, म्हणजे आम्हाला नाही करायची ट्रीटमेंट. मग त्यांची सगळी डिटेल हिस्ट्री घेतली. वैशिष्ट्य असं होतं की तो क्लिनिकमध्ये एक सेकंद पण स्थिर बसत नव्हता. उठायचा, इकडून त्या सोफ्यावर जायचा, सोफ्यावरून इकडं जायचा, परत त्या टीव्हीमध्ये पाहायचा, परत तिथं काय औषध आहे त्याला हात लावायला बघायचा. एक क्षण तो मुलगा जागेवर बसायला तयार नव्हता. तेवढ्यात बाहेरून डीजे वाजला. डीजे वाजला, यांनी इथंच नाचायला सुरुवात केली.
<chuckles>
मग त्याच्या हट्टीपणा, बाकीचे सगळे सगळे लक्षणं, त्याच्या एक प्रकृतीनुसार त्याचं औषध, म्हणजे आमच्याकडे टॅरेंच्युला जे औषध असतं ते असं असतं. मग याच्यात व्हिटिलिगो ह्या आजाराचं नाव महत्त्वाचं नाही किंवा सफेद डाग महत्त्वाचे नाही, आपल्याला औषध त्या पेशंटला द्यायचं.
नमस्कार, अर्थार्थ वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. मागील एपिसोडमध्ये सांगितल्याप्रमाणे आणि मागचा सारांश बघता आपण त्वचा रोग ह्या गोष्टींवर चर्चा करत होतो प्रसाद सरांसोबत. त्वचा रोगाचे अजून काही प्रकार जे आहेत ते आपण आजच्या एपिसोडमध्ये घेऊन येणार आहोत. प्रसाद सर नमस्कार, आजच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार स्मिताताई, आज आपण पुन्हा भेटतोय आणि पुन्हा त्वचा विकार एक नवीन आजार घेऊन आपण आज पुन्हा येणार आहोत.
आणि <chuckles> हो.
सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार.
सर, एपिसोड सुरू करण्याच्या आधी कस्टमर्सला आम्ही सांगणार आहोत की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स आणि तुमचे प्रश्न तुम्ही विचारू शकतायत. प्रसाद सर आपल्यासोबतच असणार आहे, त्यांनाही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न नक्कीच दिसत आहेत आणि तेही वेळोवेळी त्याचे उत्तरं देत असतात किंवा प्रेक्षकांचे फोनही ते रिसीव्ह करत असतात त्या ठिकाणी. तर सर, त्वचा विकार म्हटलं की एक सर्वसाधारण म्हटला जाईल किंवा क्रिटिकल म्हटला जाईल, पांढरे डाग आता पांढरे डाग म्हटल्यानंतर एक की ती सुरुवात कशी असते, कशामुळे असते त्यात, आणि त्याच्यावर आपण उपाययोजना कशी करू शकतो. म्हणजे एक की ॲलोपॅथीमध्ये त्याचे उपाय जे आहेत ते तात्पुरता स्वरूपाचे सांगितले जातात की लाँग टर्मसाठी आहेत, आणि होमिओपॅथी त्याच्यावर उपाय कसे करू शकतो?
नक्कीच आपण ह्या गोष्टीवरती चर्चा करूया. खूप महत्त्वाचा एपिसोड आहे मी तर म्हणेल, कारण सफेद डाग किंवा पांढरे डाग हा खरं म्हटलं तर सोशल आजार आहे, सामाजिक आजार जास्त म्हटलं जातं, कारण ह्या आजारामध्ये प्रश्न दिसण्याशी असतो आणि त्यात तो स्त्रियांमध्ये आला, मुलींमध्ये आला तर एक सोशल स्टिग्मा त्याच्या मागे लागला जातो आणि त्यामुळे त्याच्या भविष्यात खूप प्रश्न निर्माण होतात आणि त्याच्याकडे निगेटिव्हली आपल्याकडे पाहिलं जातं पांढरे डाग असलेल्या व्यक्तींकडे.
बरोबर.
खरं तर त्रास ह्या आजारात काहीच नसतो, परंतु त्रास नसला तरी सामाजिक त्रास एवढा असतो आणि जो तो मानसिक त्रास की प्रत्येकजण विचारतो, हे तुला काय झालं, कशाने झालं आणि मग तू काय ट्रीटमेंट घेते, काही करते की नाही, किंवा भविष्यात हिचं कसं व्हायचं, लग्न होईल का, असे अनेक अनेक प्रश्न.
मानसिक त्रास, सामाजिक त्रास. बरोबर.
आणि ते मलाच का, हा एक त्यातला शेवटचा लास्ट हे असतो, मलाच का, हाही प्रश्न त्याच्यात निर्माण होतो.
बरोबर.
तर आज आपण नक्कीच या गोष्टीवर डिटेलमध्ये चर्चा करूया. सर्वात महत्त्वाचं, हा आजार नेमका काय, तर याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये आपल्या त्वचेला रंग देणारं द्रव्य म्हणजे मेलॅनिन आणि ती तयार करणारी पेशी म्हणजे मेलॅनोसाइट. ही पेशी मृत पावली की ते मेलॅनिन तयार होत नाही. मग ज्या ज्या ठिकाणी ती मेलॅनोसाइटचे मृत्यू होतो त्या त्या ठिकाणी ते मेलॅनिन तयार होण्याचं थांबतं आणि त्याच्यामुळे निर्माण होतं तो पांढरे डाग, किंवा आपण मराठीत त्याला कोड असंही संबोधलं जातं, कोड. तर हा जो आजार असतो तो त्याच्यातनं त्याची उत्पत्ती तिथं होत असते. आता ह्या आजाराचं वैशिष्ट्य असं आहे की दोन प्रकारे हा प्रेझेंट होतो, म्हणजे त्याच्यात दोन प्रकार. एक पहिला टाईप 1 म्हटलं जातं किंवा ज्याला सेंट्रल व्हरायटी असं म्हटलं जातं, आणि टाईप 2 जे कुठंही इतस्ततः कुठेही आलेले स्पॉट्स. टाईप 1 जो आजार आहे याच्यामध्ये अनुवंशिकता खूप पाहायला मिळते, म्हणजे मागच्या पिढीतनं पुढच्या पिढीत हा आजार आलेला बऱ्याच वेळेला म्हणजे अनेकदा पाहिला गेलेला असतो. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये शरीराचा भरपूर सेंटर एफेक्ट करत जातो. म्हणजे काय, तर बऱ्याच वेळेला ओठ, नाकांचं दोन्ही नाकपुड्या किंवा नाकाच्या अगदी शेंड्याला, त्याच्यानंतर डोळ्यांच्या भोवती, दोन्ही डोळ्यांच्या भोवती, दोन्ही निपल्सला स्त्रियांमध्ये, फिमेल मेल्समध्ये आपले जे ऑर्गन्स असतात, सेक्शुअल ऑर्गन्स, त्याच्यावरती, म्हणजे स्त्रियांमध्ये लघवीचा जो मार्ग असतो लेबिया, त्याच्यावर पाहायला मिळेल. पुरुषांमध्ये त्यांच्या जेनायटल्सवर ते पाहायला मिळेल. आणि दोन्ही बाजूंनी सिमिलर असतात, म्हणजे दोन्ही कोपरे, दोन्ही गुडघे, दोन्ही पाय, दोन्ही हात, असंच बायलॅटरली सिमेट्रिकल जे पिक्चर असतं ते टाईप 1 व्हरायटी, म्हणजे ज्याला सेंट्रल व्हरायटी असं म्हटलं जातं. आणि अनुवंशिकता याच्यामध्ये खूप वेळा, म्हणजे जवळजवळ 90% यामध्ये अनुवंशिकता तुम्हाला पाहायला मिळते. हा आजार जो आहे सेंट्रल व्हरायटीचा, हा ट्रीट करणं सगळ्यात अवघड असतं. सेंट्रल व्हरायटी किंवा टाईप 1 ल्युकोडर्मा ज्याला म्हणतात, याला व्हिटिलिगो किंवा ल्युकोडर्मा असं इंग्रजीमध्ये नाव आहे. याच्यामध्ये ह्या आजाराकरता ट्रीटमेंट ही फार मर्यादित स्वरूपात आधुनिक वैद्यकशास्त्रात आहे. याचंही कारण पुन्हा पहिल्यांदा याला सायकोसोमॅटिक म्हणायचे, आता त्याला ऑटोइम्युन कारणं म्हणतात. याचं कारण, मूळ कारण डोळ्यांनी दिसणाऱ्या कारणांमध्ये सापडत नाही, म्हणून त्याला नाव दिलं जातं. आपली प्रतिकारशक्ती आपल्याला आपल्या विरुद्ध बंड करून उठते, मेलॅनोसाईट मारते आणि त्यामुळे हा निर्माण होतो. त्यामुळे ऑटोइम्युन डिसऑर्डर. कुठलीही ऑटोइम्युन डिसऑर्डर ही ट्रीट करायची झाली की ॲलोपॅथीत उत्तर असतं इम्युनोसप्रेशन, म्हणजे प्रतिकारशक्ती दडपणारे औषधं म्हणजे स्टिरॉइड्स. त्यामुळे स्टिरॉइड्स दिले गेले की फार पटकन असं गेल्यासारखं वाटतं. म्हणजे बरेचदा असं पहिल्या 2-3 महिन्यात जवळजवळ 90% गेलं, बरं झालं असं वाटायला लागतं. आणि मग स्टिरॉइड जेव्हा हळूहळू कमी केलं जातं, कारण स्टिरॉइड डायरेक्ट बंद करत नाही, टेपर करत बंद करतात. परत 6 महिन्या वर्षभरात त्यात वाढायला लागतं. तेव्हा मात्र मग हा आजार जेव्हा परत बाहेर पडतो तेव्हा मात्र खूप जोराने तो येतो आणि मग खूप इन्व्हॉल्वमेंट झालेली असते. अशा वेळेला मग थोडं जे असतं तो आजार एकदम वाढून पुन्हा येतो.
स्प्रेड जास्त होतो.
मग याची ट्रीटमेंट, शाश्वत ट्रीटमेंट करायची असेल तर होमिओपॅथी त्याचा उपचार खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. आता याच्यात प्रश्न एवढाच असतो की टाईप 1 ट्रीट करायचं असेल तर तुम्हाला मात्र वेळ भरपूर देण्याची गरज असते. असं नाही की औषध चालू केलं 1-2 महिने ते निघून गेलं, असं घडण्याची शक्यता खूप कमी असते टाईप 1मध्ये. तुम्हाला बराच काळ ट्रीटमेंट घ्यावी लागते. त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल हिस्ट्री असते पेशंटची, सगळा पूर्व इतिहास, म्हणजे मागच्या पिढीमध्ये का आजार कुठं होता का, मागच्या पिढीत वेगळे काही आजार होते का. आपण जसं मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं तर त्यामध्ये ट्युबरक्युलर मायाझमचा मी उल्लेख केला होता. हाही आजार सोरियासिस जसा ट्युबरक्युलर मायाझममध्ये मोडतो, जसा हाही आजार मिक्स्ड मायाझम म्हणजे सोरोसिफिलिटिक म्हणजेच ट्युबरक्युलर मायाझम दोषामध्ये मोडला जातो.
हं.
त्यामुळे मग तुम्हाला तो दोष कसा आलाय मागच्या पिढीतनं, जसाच्या तसा आलाय विटिलिगो म्हणून किंवा पांढरे डाग म्हणून, का ट्युबरक्युलर मायाझमचा दुसरा आजार मागच्या पिढीत होता आणि ह्या पिढीत येताना मात्र तो बदलून आलाय, हे सगळं अभ्यासावं लागतं. आणि ते अभ्यासून त्या पेशंटची प्रकृती, त्या पेशंटची संवेदनशीलता, त्या पेशंटची प्रत्येक गोष्टीला दिली जाणारी रिॲक्शन, त्याची स्वतःची मानसिक स्थिती, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून टाईप 1 व्हिटिलिगोसाठी औषध तुम्हाला शोधावं लागतं. आणि याचं मूळ कारण जेव्हा आपल्याला माहिती आहे की मेलॅनोसाइट पेशी मृत पावते, मग मेलॅनोसाइट पुन्हा तयार व्हावी लागते. ती तयार झाली की कलर आपोआपच येणार आहे, कारण ती मेलॅनिन सिक्रेट करणार आहे, रंग देणार आहे. त्यामुळे याच्यात पुनर्जीवन आहे त्या मेलॅनोसाइटचं आणि ती वेळ खाणारी प्रोसेस आहे. त्यामुळे टाईप 1 डिसऑर्डरसाठी आम्ही स्पष्टपणे सांगतो की तुमची तयारी पाहिजे की ट्रीटमेंट व्यवस्थित घ्यायला हवी. धरसोड करणारे खूप जण असतात. लोक काय करतात की येतात एक 15 दिवस महिनाभर औषध घेतात, नाही काही फरक पडत, आणि मग सोडून देतात आणि मग दोष देतात. तसं नसतं. आता माझ्याकडे एक मुलगा आहे, लहान मुलगा आहे, अत्यंत म्हणजे 3-4 वर्षाचा, 4 वर्षाचा मुलगा, त्याला एक त्याच्या आधी 2 वर्षापासून हा आजार, आणि त्याला त्यातला टाईप 1चीच एक व्हरायटी सेगमेंटल, म्हणजे त्याचं फक्त इथून एवढ्या सेगमेंटवर व्हिटिलिगो होता, फक्त एवढाच भाग. त्याला सगळं देऊन झालं होतं, म्हणजे ॲलोपॅथीतली जी काही उपचार पद्धती ते सगळं वापरून झालं होतं आणि कशालाच ते दाद दिलं नव्हतं, कशालाच, कुठल्याच गोष्टीला ॲलोपॅथिक औषधाने त्यांनी दाद दिली आणि तसंच होतं. आणि ते त्याचे पॅरेंट्स होपलेस झाले होते. म्हणजे ते दोघं खूप, त्याचे आईवडील जे आले त्याला घेऊन ते खूप निराश झाले ते, पण तुमचं नाव कळालं म्हणून आलोय. doctor पहिला त्यांचा प्रश्न होता, बरं होत असेल तरच सांगा, म्हणजे आम्हाला नाही करायची ट्रीटमेंट. मग त्यांची सगळी डिटेल हिस्ट्री घेतली. वैशिष्ट्य असं होतं की तो क्लिनिकमध्ये एक सेकंद पण स्थिर बसत नव्हता. उठायचा, इकडून त्या सोफ्यावर जायचा, सोफ्यावरून इकडं जायचा, परत त्या टीव्हीमध्ये पाहायचा, परत तिथं काय औषध आहे त्याला हात लावायला बघायचा. एक क्षण तो मुलगा जागेवर बसायला तयार नव्हता. तेवढ्यात बाहेरून डीजे वाजला. डीजे वाजला, यांनी इथंच नाचायला सुरुवात केली. मग त्याच्या हट्टीपणा, बाकीचे सगळे सगळे लक्षणं, त्याच्या एक प्रकृतीनुसार त्याचं औषध, म्हणजे आमच्याकडे टॅरेंच्युला जे औषध असतं ते असं असतं. मग याच्यात व्हिटिलिगो ह्या आजाराचं नाव महत्त्वाचं नाही किंवा सफेद डाग महत्त्वाचे नाही, आपल्याला औषध त्या पेशंटला द्यायचं. मी त्याला ट्रीटमेंट सुरू केली.
आणि प्रत्येक फॉलोअपला एक एक करत, एक एक करत, एक एक पांढरा डाग निघून जात होता. माझ्याकडे सलग त्याचे 6 महिन्यांचे सगळे फोटोग्राफ आहेत. 6 महिने नाही, जवळजवळ वर्षभराचे सिक्वेन्सने घेतलेले फोटोग्राफ आहेत. आणि आता त्याच्या याच्यावरचा 100% निघून गेला. म्हणजे जे ॲलोपॅथिक औषधांनी त्याला दाद दिली नव्हती, ही प्रकृतीनुसार त्याचं काढलेलं औषध त्याला पूर्णपणे बरं करून दिलंय. तर विटिलिगोसाठी फक्त एवढंच असतं की त्यांनी मग ते खूप खुश झाले.
हं.
त्यांच्यामुळे माझ्याकडे 4 नवीन पेशंट पुन्हा आले आणि तेही त्याच्यातनी बरे झाले. अजून एक लहान मुलाला त्यांनी पाठवलं, त्याच्या फक्त गळ्यावर एवढाच भाग स्पॉट आणि तो दिसायचा डायरेक्ट समोरून.
हं. बरं.
आज त्याची ट्रीटमेंट जवळजवळ 6-7 महिने झाले. आजच त्याचा जवळजवळ 90% पार्ट आता कळणारही नाही त्याला की विटिलिगो आहे. तर होमिओपॅथी टाईप 1ला खूप छान रिझल्ट आहे. आणि उरला दुसरा प्रकार म्हणजे टाईप 2. टाईप 2 हा सोपा, कारण याच्यात विरळ असतं, कुठेतरी एखाद्या ठिकाणी स्पॉट आलाय आणि तो हॅपॅझार्ड असतो, म्हणजे एखाद्या हातावर आलाय, कुठेतरी मानेवर आलाय, कुठेतरी पाठीवर आलाय, पायावर आलाय आणि तो एखादा स्पॉट आहे.
हं.
याच्यात बायलॅटरली सिमेट्रिकल नाही आहे, सेंट्रल पार्ट नाही आणि याच्यात अनुवंशिकता पाहायला मिळत नाही.
हं. हं.
हे जे आजार असतात ह्याच्यामध्ये मूळ कारणं आहाराचे, चुकीचा आहार, खूप जागरण करणं, खूप तकतक करणं, खूप स्ट्रेस असणं, असे जे रेग्युलर कारणं आहेत त्यांच्याशी निगडीत हा आजार असतो. मग याच्यामध्ये ट्रीटमेंट करणं सोपं आहे, कारण त्याच्या ह्या ज्या एक्सायटिंग कॉजेस असतात ज्याच्यामुळे ते होतं ते आपण दुरुस्त केलं की बऱ्याच अंशी फरक पडतो.
हं.
आणि दुसरी गोष्ट, मग तुम्हाला त्याच्यासाठी असणारे मेडिसिन पण होमिओपॅथीत आहेत आणि हा आम्ही फार पटकन, मग याच्यामध्ये आम्ही सांगत नाही तुम्हाला खूप लांब लाँग टर्म ट्रीटमेंट घ्यावी लागेल.
हं.
त्याला ट्रीटमेंट चालू केली की हळूहळू हळूहळू तो आकार बरोबर कमी व्हायला सुरुवात होते, मध्ये मध्ये काळे स्पॉट्स परत रेग्युलर यायला लागतात आणि हा पटकन बरा होणारा आजार आहे.
हं.
त्यामुळे ह्या दोन्ही व्हरायटीज असतात, परंतु त्यातला टाईप 1 व्हिटिलिगो जो असतो याच्यासाठी मात्र तुम्हाला खूप कष्ट घ्यावे लागतात.
हं.
दुसरी गोष्ट, आपल्याकडचा बिघडलेला आहार हे त्याचं मुख्य कारण आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंक फूड खाणं.
हं.
वातावरण जे पोल्युशन हा फॅक्टर सध्या खूप प्रचंड प्रमाणात वाढतोय, त्याचा परिणाम त्वचेवर होतो.
हं.
तिसरा फॅक्टर म्हणजे आपण जन्माला येताना अनेक दोष बरोबर घेऊन येतोय, हा तिसरा फॅक्टर त्याच्यामध्ये महत्त्वाचा असतो.
हं.
चौथा म्हणजे आपण जे दूध पितोय सध्या त्याच्यात भेसळ खूप आहे. आज खूप मोठा लेख आला आहे सकाळमध्ये याच्यावरती, तो खरंच आवर्जून सर्वांनी वाचावं की कशा प्रकारे भेसळ केली जाते, काय केलं जातं आणि त्याचे होणारे दुष्परिणाम त्वचेवर होतात.
हं.
त्यातनं हे व्हाईट स्पॉटसारखे ऑटोइम्युन डिसऑर्डर्स खूप वाढायला सुरुवात झाली. तर मग आपल्याला ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं.
हं.
आणि स्पर्धा, म्हणजे जो तो धावतोय, पळतोय, स्ट्रेसमध्ये आहे, स्ट्रेस लेव्हल्स खूप वाढले आहेत, याचाही परिपाक ह्या आजारात कन्व्हर्ट होण्यासाठी होऊ शकतो. परंतु एकाच कारणामुळे सफेद डाग झाले की असं नसतं. याच्यात ह्या परिपाक आहे, सगळ्या गोष्टी एकत्र येऊन व्हाईट स्पॉट्सची किंवा कोड या आजाराची उत्पत्ती होते.
सर, मला एक प्रश्न यामध्ये विचारायचा आहे. आपण त्याचा सेपरेट एपिसोड तर नक्कीच घेऊ शकतो, पण आता त्वचा रोग म्हटल्यानंतर किंवा डाग ह्या गोष्टी म्हटल्यावर खूप साऱ्या ट्रीटमेंट्स निघालेल्या आहेत. कॉस्मेटिक ट्रीटमेंट्स असतील किंवा काही ठिकाणी इंजेक्शन्स जे आहेत स्किनमध्ये दिले जातात त्यात, तर ते असं म्हणायला हरकत नाही की तात्पुरत्या स्वरूपात ते तुम्हाला छान दाखवत असेल किंवा छान दिसत असाल तुम्ही, पण त्याचे परिणाम नंतर उलट म्हणून कसे असू शकतात? म्हणजे जे काही म्हटलं जातं एक अगदी ढोबळ मनाने की ह्या सगळ्या गोष्टींना आपण, सगळ्या गोष्टींमुळे cancer ला आपण आमंत्रण देतो का तिथे?
हो. cancer च असं नाही, हे कुठलेही तुम्ही केमिकल औषधं वापरतात, तर यातलं मुख्य औषध म्हणजे स्टेरॉइड आहे ॲलोपॅथी शास्त्रामध्ये. हे आपण किंवा ऑटोइम्युन इम्युनोसप्रेसंट रेमेडीज ज्या वापरल्या जातात या त्याच्यासाठी वापरल्या जातात. यांचे परिणाम, दुष्परिणाम शरीरावर होतातच होतात. त्यामध्ये म्हणजे दुमत असू शकत नाही किंवा त्याला कोणी कॉन्ट्राडिक्ट करू शकत नाही. हे 100% शरीरावर होत असतात. आता ते किती प्रमाणात कसं घेतलं जातं, डॉक्टरांनी कसं सजेस्ट केलं आहे आणि घेणारा कसं घेतोय, घेणारा तेच क्रीम औषध न बघता न दाखवता परत आणत असेल, मग त्याचे परिणाम हे खूप घातक स्वरूपात शरीरावर पाहायला मिळतात. दुसरी गोष्ट की ते अचानक बंद करणं, स्टेरॉइड अचानक बंद करणं म्हणजे तुम्ही असलेल्या आजाराला मोठ्या प्रमाणात पुन्हा वाढण्याला मदत करणं असंही असतं. त्यामुळे हे कॉस्मेटिक्स ट्रीटमेंट जे आहेत ह्या पॅलिएटिव्ह आहेत. पॅलिएटिव्ह म्हणजे तात्पुरतं शमवणाऱ्या नक्कीच आहेत. मगाशी चर्चा करताना आपला फक्त एक मुद्दा घ्यायचा राहिला होता, तो मला खूप जणांना लहान मुलांमध्ये अव्हिटॅमिनोसिसमुळे पांढरे डाग चेहऱ्यावर दिसतात, परंतु ते बऱ्याच जणांना जंतामुळे, पोटामध्ये असलेल्या जंतांमुळे शरीरात जे शोषले गेले पाहिजे व्हिटॅमिन्स, प्रथिन, कॅल्शियम, सगळे जे मिनरल हे नीट शोषले नाही गेल्यामुळे अव्हिटॅमिनोसिसचे स्पॉट असतात, ते सुद्धा पांढऱ्या डागांसारखे वाटायला लागतात. त्यामुळे लोक घाबरतात लहान मुलांमध्ये तसं आला तर. परंतु त्याच्यात एक फरक असतो. हे जे स्पॉट असतात हे एकदम पांढरे नसतात जे कोडामध्ये किंवा विटिलिगोमध्ये येतात. त्याची एक टेस्ट असते ज्याला ब्लांचिंग साईन म्हणतो. कोडाचा जर डाग असेल त्याच्यावर असं दाबलं तर तो पूर्ण सफेद दिसतो आणि परत काढलं की लाल होतो.
याचा अर्थ ती पॉझिटिव्ह म्हणजे तो विटिलिगोचा स्पॉट आहे. अविटॅमिनोसिसच्या स्पॉटला हे घडत नाही. त्यामुळे आपल्याला सहज निदान करता येतं की हा पिट्रियासिस अल्बा नावाचा, त्याला पिट्रियासिस अल्बा हे सायंटिफिक नाव आहे, तो स्पॉट आहे का विटिलिगो आहे, हे डिफरन्शिएट करणं सोपं होतं. आणि तसा असेल पिट्रियासिस अल्बा, त्याची homeopathy treatment पटकन करता येते आणि ते फार पटकन नाहीसे होतात. दुसरी गोष्ट, त्याच्याशी संबंधित लक्षणं पण खूप पटकन पाहायला मिळतात. असे मुलं खाऊ खाऊ करतात जंतांमुळे, न गोड खूप खायला हवं असतं, झोपताना ते उलटे झोपतात, पोटावर झोपायची सवय असते, झोपेत दात खाणं हे खूप कॉमन असतं, खूप हट्टीपणा करणं हे कॉमन असतं आणि झोपेत दचकून उठणं, ह्याच्यावरनं तुम्हाला पटकन लक्षात येतं हे पिट्रियासिस अल्बाचे स्पॉट आहे. तर हा एक मुद्दा खूप महत्त्वाचा होता की बऱ्याच जणांना काळजी वाटते, तर ते लवकर लक्षात येणार.
हो. आणि खूपच सुंदर आणि सोपी माहिती दिली सर तुम्ही अगदी त्या गोष्टीत. आणि त्याचा इलाज पण खूप सोपा तसं पाहिलं तर आहे.
हो.
म्हणजे खूप जास्त ठिकाणी न जाता तुम्ही प्रायमरीपासनंच तुम्ही त्या ठिकाणी जर आले, तुम्हाला लक्षात आलेलं असेल तर इलाज सोपा होतो आणि लवकर पण रिस्पॉन्ड येतो. तुम्ही बाकीचे मेडिसिन्स घेऊन जेव्हा येतात तेव्हा नक्कीच आपण जे नेहमी सांगत असतो की तो इम्पॅक्ट जाऊन मग हा इम्पॅक्ट यायला थोडा वेळ लागतो.
बरोबर.
नक्कीच आपण पुढेही पुढच्या एपिसोडमध्येही असंच त्वचा विकार आणि इतर कुठले आजार आहेत ती माहिती घेऊन येऊया. आजच्या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. आजसाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर्वांना.
सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड ही Lote Parshuram industrial area MIDCमध्ये basic drugs म्हणजे API, जे फार्मास्युटिकल इंग्रेडियंटचे जे बेसिक मूलद्रव्य असतं, मॅन्युफॅक्चरिंग करते. 100मध्ये 87% प्रोडक्शन या कंपनीमार्फत एक्सपोर्ट केले जातात व त्यांचा विस्तार आज 158 कंट्रीजमध्ये पसरलेला आहे. त्यांचा प्लांट USFDA, UKMCA अशा 28 ॲक्रेडिटेशन्स करून मॅन्युफॅक्चरिंगमध्ये 39 वर्ष ते आहेत.